महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
राज्यात औरंगजेबाच्या कबरीवरून तणावपूर्ण वातावरण झालं असताना अनेक गावात हिंदू आणि मुस्लिम गुण्या गोविंदांना राहत आहेत. सोलापूर जिल्ह्यातला दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील मुस्लिम तरुणांनी बेवारस अवस्थेत सापडलेल्या वृद्ध व्यक्तीच्या मृतदेहावर हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार करून एक वेगळा संदेश दिलाय. पाहुयात त्याचा विशेष रिपोर्ट. दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी शिवारातील बोदलप्पा मदगौंडा दिवटे यांच्या शेतात एका अज्ञात वृद्धाचा मृतदेह आढळून आला होता. उष्माघात आणि भूकबळीने मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून याची नोंद करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, PSI Sandeep Kashid यांनी पंचनामा केला. सदर वृद्ध इसम मयत अवस्थेत पडलेला आढळला. दरम्यान पोलिसांनी त्याची संपूर्ण झडती घेतली, मात्र ओळख पटवणारी एकही गोष्ट आढळून आली नाही. मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयातील शवागृहात मृतदेह ठेवण्यात आला होता. पोलिसांनी या मृतदेहाच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु शोध घेऊनही त्याची ओळख पटली नाही. त्यामुळे आज पाचव्या दिवशी या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला. या हिंदू व्यक्तीच्या निधनानंतर त्याच्या अंत्ययात्रेसाठी चक्क मुस्लिम युवकांनी पुढाकार घेतला. त्यांनी बांबू, दोरे, मातीचे भांडे, अगरबत्ती तसेच कापड आणि तिरडी अशा आवश्यक वस्तू खरेदी केल्या. मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयातील शवागृहातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड, पोलीस शिपाई संदीप काळे, विशाल कर्नाळकर यांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढण्यात आला. मुस्लिम समाजातील उस्मान नदाफ, आसिफ शेख, सैफन नदाफ, आरिफ नदाफ यांनी तिरडी बांधली. त्यांना अनिल देळे, सिद्धाराम कुंभार, मल्लिकार्जुन जोडमोटे, अमोक सिद्ध लांडगे, बबलू शेख, शिवराज मुगळे यांनी मदतही केली. याच लोकांनी या मृतदेहाला खांदा दिला. यावेळी हिंदू पद्धतीने सर्व धार्मिक विधी करण्यात आले. त्यानंतर मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील स्मशानभूमीत दफनविधी करण्यात आला. उस्मान नदाफ आणि मित्रपरिवाराने तिसऱ्यांदा बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार केलेत.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit.
Takali शिवारात एक 70 वर्षीय आजोबांचं बेवारस अवस्थेत मृतदेह सापडला होता. त्यानंतर आज 3-4 दिवसानंतर उस्मान नदाफ व मित्रपरिवार यांच्याकडून त्या बेवारस मृतदेहावर त्यांच्या पद्धतीने, हिंदू रीतिरिवाजा पद्धतीने त्या बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आला. या अगोदरसुद्धा उस्मान नदाफ मित्रपरिवाराकडून या अगोदर अशाच पद्धतीने 2 ते 3 बेवारस मृतदेहावर ते अंतिम संस्कार केलेला आहे.
अलीकडे समाजात जाती जातीत फूट पाडणाऱ्या प्रवृत्तींचं मोठं पीक देशात वाढतंय. मात्र सध्याच्या विद्वेष आणि नकारात्मकतेच्या वाळवंटात सोलापुरातील ही घटना माणुसकीची हिरवळ फुलवणारीच म्हणावी लागेल.